रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, डिजिटल आदिवासी पोर्टलवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नंदुरबार जिल्ह्यातील नगरपरिषदांच्या निवडणुकीत एक लाख पंचावन्न हजार दोनशे सोळा मतदारांनी मतदानाचा हक्क बजाविला आहे. त्यानुसार चार पालिका मिळून अडुसष्ट पूर्णांक सत्त्याण्णव टक्के मतदान झाले आहे. या निवडणुकीची मतमोजणी एकवीस डिसेंबरपर्यंत लांबणीवर गेल्यामुळे रिंगणातील उमेदवारांचा जीव टांगणीला लागला आहे.
shahada तालुक्यातील सारंगखेडा येथील एकमुखी दत्तप्रभूच्या यात्रोत्सवाला चार डिसेंबर रोजी दत्तजयंतीपासून प्रारंभ होत आहे. घोडेबाजारासाठी सारंगखेड्याची यात्रा प्रसिद्ध आहे. या यात्रेसाठी घोडेबाजारात अश्वविक्रीसाठी दाखल झाले आहेत. तसेच विविध साहित्य, खाद्यपदार्थ, पाळणे आणि घरसंसार उपयोगी वस्तू विक्रेत्यांनी दुकाने थाटली आहेत. ही यात्रा महिनाभर भरत असल्याने सुरक्षेच्या दृष्टीने मंदिर ट्रस्टसह पोलीस प्रशासनाने नियोजन केले आहे.
नंदुरबारात गोडाऊनमध्ये झालेली चोरी व तळोद्यातील घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणण्यास नंदुरबार स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. गोडाऊनच्या चोरी प्रकरणात तीन विधी संघर्ष बालकांना ताब्यात घेत विचारपूस करण्यात आली. त्यांच्याकडून पंचवीस हजार नऊशे पंचवीस रुपयांचे साहित्य, तर तळोद्यात घरफोडीच्या गुन्ह्यात दोन जणांना ताब्यात घेत चार हजार एकशे दहा रुपयांची रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. नंदुरबार येथील हाट दरवाजा परिसरातील श्री दत्त मंदिरात आज दिनांक चार डिसेंबर रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे.
दोन वर्षासाठी हद्दपार असतानाही नंदुरबार शहरात फिरताना मिळून आलेल्या एकाला पोलिसांनी ताब्यात घेत कारवाई केली आहे. त्याच्याविरुद्ध नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
नंदुरबार येथील सेंट मदर टेरेसा शाळेत वार्षिक क्रीडा महोत्सव पार पडला. यावेळी विविध क्रीडा स्पर्धा घेण्यात येऊन विजेत्यांना पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. उच्च सुरक्षा नोंदणी पाटी नसलेल्या वाहनांवर एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून दंडात्मक कार्यवाही सुरू करण्यात आली असून सर्व वाहनधारकांनी आणि नागरिकांनी तत्काळ आपल्या वाहनांवर उच्च सुरक्षा नोंदणी पाटी एच एस आर पी बसवून घ्यावी आणि दंडात्मक कारवाई टाळावी, असे आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी उत्तम जाधव यांनी केले आहे.
शॉर्ट सर्किटमुळे आग लागून चार घरे जळून खाक झाल्याने संसारोपयोगी साहित्यांसह धान्य व रोकडेचे नुकसान झाले आहे. सुदैवाने घरातील सर्व मंडळी शेतीकामासाठी बाहेर असल्याने मोठी दुर्घटना टळली. तर एका घरात असलेल्या महिलेने आग लागताच आरडाओरड केली असता नातलगांनी धाव घेत मदतकार्य करीत तिला बाहेर काढले. ही घटना Akkalkuwa तालुक्यातील कंजाला गावी घडली असून मोलगी पोलीस ठाण्यात अग्निउपद्रवाची नोंद करण्यात आली आहे.
भरधाव वेगातील वाहनाने दिलेल्या धडकेत दुचाकीवरील एकजण ठार तर दुसरा जखमी झाल्याची घटना shahada तालुक्यातील उजळोद रस्त्यावर घडली. या प्रकरणी वाहन चालकाविरुद्ध shahada पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मतदानावेळी बूथवर मोबाईल घेऊन जात मतदान केल्याची व्हिडिओ शूटिंग केल्याची घटना नंदुरबार येथे घडली. या प्रकरणी एकाविरुद्ध नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पत्नी नंदायला येत नसल्याने तिला घेण्यासाठी सासरी आलेल्या जावईला मारहाण केल्याचा प्रकार shahada तालुक्यातील चिरडे येथे घडला. या प्रकरणी पाच जणांविरुद्ध मसावत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पत्नी नंदायला येत नसल्याने तिला घेण्यासाठी सासरी आलेल्या जावईला मारहाण केल्याचा प्रकार shahada तालुक्यातील चिरडे येथे घडला. या प्रकरणी पाच जणांविरुद्ध मसावत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबारसह shahada, nawapur व तळोदा पालिकांच्या निवडणुकीसाठी मंगळवारी मतदान झाल्यानंतर कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत मतदान यंत्र ठेवण्यात आली आहेत. संबंधित ठिकाणी त्रिस्तरीय सुरक्षा यंत्रणा तैनात करण्यात आली आहे. सतरा दिवस आता ही मतदान यंत्रे सांभाळण्याची कसरत सुरक्षा यंत्रणेसह जिल्हा प्रशासनाला करावी लागणार आहे. दरम्यान उमेदवार किंवा त्यांच्या प्रतिनिधींना स्ट्रॉंग रूमच्या बाहेर येण्याची परवानगी असून तेथे लावण्यात आलेल्या स्क्रीनवर त्यांना मतदान यंत्राची सुरक्षा पाहता येणार आहे. Akkalkuwa तालुक्यातील पेचरीदेव परिसरात शेतशिवारातून चोरट्यांनी पस्तीस हजार रुपये किमतीचे साहित्य चोरून नेले. याबाबत Akkalkuwa पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वाटाणे अर्थात मटारची आवक वाढली असली तरी अद्यापही भाव तेजीत आहेत. वीस ते एकशे दहा रुपये किलोप्रमाणे वाटाणे विक्री होत आहे. बुधवारी नंदुरबारच्या बाजारात आवक मोठ्या प्रमाणावर होती, परंतु भाव शंभर रुपये किलो असे होते. येत्या आठवड्यात आवक आणखी वाढणार असून भाव साठ ते ऐंशी रुपये किलोपर्यंत खाली उतरण्याची शक्यता आहे. नंदुरबार शहरातील सिंधी कॉलनी परिसरातून घरफोडी प्रकरणी तीन विधिसंघर्षित बालकांना ताब्यात घेत त्यांच्याकडून सव्वीस हजार रुपयांचा मुद्देमाल, तर तळोद्यातील डीबी हट्टी परिसरातील घरफोडी प्रकरणी दोघांना ताब्यात घेत सव्वा चार हजारांचा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. उपनगर व तळोदा पोलीस ठाणे हद्दीतील दोन्ही घरफोड्या उघडकीस आणण्यात एलसीबीच्या पथकाला यश आले आहे. Akkalkuwa शहरातील लोहार गल्लीतील मंदिरात श्रीदत्त प्रभूच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम होत आहेत. गुरुवारी दत्त जयंतीनिमित्त मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल डिजिटल आदिवासी पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.